येते येते तो किस्सू का कोण असेल तो? हा तुला सांगितलं ना, तू आपली जान आहे जान.
एक गाणं
आर के को फोकस करो.
सगळ्यांना दहा दहा हजार.
पैसे कसले?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, thank you thank you thank you.
ह्या व्हिडिओची ही मजा लुटायची असेल तुम्हाला तर ह्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा आणि खूप मजा येईल. चला तर स्टार्ट करतो व्हिडिओला.
आपल्या आरकेला भाई.
So hey guys, आम्ही चाललो आज आर के कडे. कॉल आलाय. आत्ता पोचलो आपण खानिवली आणि पहिला त्र्याण्णव आहे, लास्टला सतरा.
चल ना बरं.
हॅलो हॅलो, अरे अरे इथं आपले मिस्टर पालघरकर. बेस ना?
मस्त एकदम. काय बोलतो? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, thank you thank you thank you. खूप खूप आभार तुमचे. कोण आहे का नाही?
आहे ना, एक चालू आहे.
हा
अरे पण काय रे, कोणतं नाही
काय
कंट्रोल.
करतो ना, आहेत ना बॅगेत.
नकर.
काय रे, दहा हजार पाठवणार होता ना यार सगळ्यांना?
काय बोल ना. हा
दहा दहा हजार
पैसे कसले? पैसे कसले?
ए मला दिलं बाकी आहे, मला दिलं.
तुला दिलं, आमचं बाकी आहे मग.
हा तुमचं बाकी आहे. <laughs> हा
अरे पाणी असं पडेल ना काय काय सांगूच नको. मागच्या पाणी पुढच्या पाणी आम्ही मधले.
रोहित ब्रो
हा नाही काय
क्या कर रहा है? ऐसा क्या कैरी मिनट का वीडियो देखा क्या?
काय बोलतो ना, मग आज जा तिकडं कोकण किनारा.
कैसा विंडो सीट क्या विंडो सीट पे
जमणार नाही.
काय रे, कोकण किनारा जायला
चला.
अरे तिथे गेलो तसं काय माहित
मग आज का नाही जमणार?
कोणता अं,
डर काय क्या? तुला लय सांगत होतं काय काय
जिरा जिरा राईस ना? जिरा राईस
जिरा.
काय काय मी असं सांगितलं.
जिरा राईस दाल तडका.
अरे तुला काही
अवघडे बोलते झुडपात.
आर के को फोकस करो. आर के आर के असला
हसला.
काय
आर आर के जीरा राईस.
नाही त्याला हसे तरी पण तो दाखव ना.
जिरा राईस सांगू का गोष्ट?
काय ना काय
त्या मरते का त्याच्यामध्ये?
मरते ते.
मरते ते
तुला विचार ना
ओळखीत पण आहेत ना ते.
ती लढत.
कोण ती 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 येते का नंतर?
हा
लास्टला येते ती.
यांना येते वाटतं.
कोण येते ना एंडिंगला येते ना डकरू येते येते ना तो किस्सू का कोण असेल तो त्याचा नवरा असतो येते असा.
दारू पिऊन.
बघ किसू, बघ कोण किसू, बघ आलंय बघ कोण करायची दोघांची.
नको ना.
ओ बेला आले का तो पोरगा आता तू मर, खूप वाट पाहिली त्याची, आता तू मर का तो लगेच गचकत लगेच
अरे नको.
मरून जा.
लगेच मरत आहे.
ऐक.
काय खतरनाक दाखवला म्हणजे. आणि त्याच्यासाठी कसा ती पाण्यात पडायचा, मी संग मरतो तर तू काय संग मला वाचवतास?
बोल ना. हा,
हा हा तुला सांगितलं ना, तू आपली जान आहे जान.
आज एक गाडी राहिला, एक गाडी.
हा.
आणि ते.
आता काय पाहिजे तर किती खतरनाक.
हॅलो, कुठे गेला मगाशी? पैसे होते.
ठीक आहे लॅपटॉप.
जरा पुढे जरा माना येतं का पाहू जरा.
अरे भाई चालला आज आता.
सर, कोई हमारे साथ आप प्लीज हमारी मदद करें. आप खुद एक दलित परिवार से.
हा हो जम गया बाय.
जमतंय ना?
जमला जमला.
चल निघू आपण. ए तो मला माझ्या पाठवतो, तुला पाठवून हा.
चल
चला चल.
चल
चल आर के बाय बाय.
अच्छा
पाठवलं ते.
तुझे दोन शब्द सांग,
चलता हूँ
अरे स्कॅनर
काय सांगशील त्या
दुआ को याद
दे. अरके अरके
बाईचं?
हा, ओके.
स्कॅनर दे, पाठवलं त्यांनी.
तुरु तुरु.
थांब, मी अं, काहीतरी सांगतो.
पाच पाठव,
हा काय बोल ना.
पाच ना,
हो, पाच.
पाच पाठव.
स्कॅन मार असा याच्यावर.
चालेल या पण टाकता आता.
कारखान्याच्या स्कॅन मध्ये टाक सांगितलं, सगळे पाच टाका.
मग ए- एक लाख आले का लगेच झटका यो दाखवतो.
हा, एक लाख.
एक लाख आले आईची गावात,
इतकी इतकी खुशी.
इतनी खुशी. हा तू काय सांगणार होतास?
हम्म?
काय सांगणार होता?
हेच सांगत होतो.
असा
स्कॅनर घेता मॅडम.
झालं अरके.
हो, ओके.
असं काय. तर चलो गाईज बाय.
चलो मित्रांनो, मिळूया लवकरच. चलो ब्रो, मिलते जल्दी.
हा लवकरच भेटू. होते इथं ट्रायपोड आहे माझा, कुठे खालती असेल तर होते इथेच आहे.
प्रोजेक्ट पाडत नाही लगेच.
हा thank you,
यस ब्रो, गेलो का तुरंत तुला मी खटपट खटपट.
चलो बाय.
मला फोन करू दे परेशला आता.
चला हो.
ताई वगैरे गेल्या तिकडे चालत.
हं?
तर चला, चल रोशन, बाय कर आपल्या पब्लिकला आता.
चलो गाईस, तर आज झाले चार सॉन्ग रेकॉर्डिंग. थांबा,
तर मग आम्ही निघतोय आता.
चार सॉन्ग रेकॉर्डिंग झाले आणि चलो अभी निकलते हैं.
बाय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, thank you, thank you, thank you.